जांभळ खायला ये म्हणलं मग.
घ्या catch catch catch. What a catch.
जय शिवराय मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायलाच हवं आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायला हवा, कारण की आपल्या जीवनाचा क्षणाचा भरोसा नाहीये. तुम्ही बऱ्याच न्यूज आसपास ऐकत असाल किंवा घडामोडी ऐकत असाल, तर रोज काही ना काही आपल्याला नवीन ऐकायला येतं. त्यामुळे आलेला दिवस मस्त एन्जॉय करायचा, आनंदात राहायचा आणि स्वतःसाठी वेळ काढायचा. आता जसं की रविवार असले की आम्ही गावाकडे जातो आणि थोडंसं फेरफटाका मारून येतो, तर आपल्यालाही छान वाटतं आणि थोडंसं मोकळं वाटतं. तर आज सुट्टी असल्यामुळे आम्ही शेताकडे आलेलो आहोत आणि शेताकडे आलो तर पाहतो तर काय जांभळं मस्त पिकलेले आहेत, मस्त मस्त असे ताजे ताजे जांभळं आहेत. तर तोच आज काढण्याचा प्रोग्राम चालू आहे. शेतात आलं की खूप भारी वाटतं, कारण की सगळीकडे हिरवंगार वातावरण आहे आणि मस्तच वाटतं.
हो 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 जांभळ
आणि असे झाडाचे फळ तोडून खायला तर वेगळीच मज्जा असते. तर तुमच्याकडे पण जांभळाचे झाडं आहेत का मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
जळून घे, जळून घे व्हिडिओ मध्ये.
मी तर छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधते आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करते, कारण की आपण आनंदी राहिलो तर आपल्या आसपासचे जे लोक आहेत ते पण आनंदी राहतात.
झालं आता चांगलं पिकलं.
जीवनाचं तर काय हे चालूच आहे. मी मोबाईल काढला आणि व्हिडिओला चालू केलं की आमच्या घरचं एकदम शांत वातावरण होतं, कोणीही बोलायला तयार नसतं.
ये माय ब्रदर.
पण माझी एकटीचीच बडबड चालू असते आणि मी असं काहीतरी
ए माझ्या पोरा,
मम्मी हो.
बोलून जाते की सगळे हसतात. त्यामुळे आमच्या घरातलं वातावरण तर खरंच नेहमी प्रसन्नमय असतं.
तुमची जीप कशाने जांभळी झाली हो?
तशीच झाली.
आता इथे बघा, जांभळं खाल्ल्यानंतर जिभेचा कलर हा जांभळा होणारच. तर पण मी माझ्या मिस्टरांना विचारते की तुमची जीभ कशाने जांभळी झाली असं विचारलं की सगळे हसायला लागले.
जिथं आपण तसं एका
तिला
खाली लक्ष द्या.
घ्या catch catch catch. What a catch. आहा.
मी इथं अडचतो, तू काढले का माझ्याकडे देत जा.
ए खिशाला डाग पडत असते,
नका टाकू.
डाग निघत नाहीत जांभळाच्या नंतर. लय छोट्या फाटीवर जाऊ नको वेदांत, मोडत असते जांभळाचं ते फाटा छोटा असते.
काळे काळे असले तर काय.
झाले का तोडून?
नाही.
वरच बस मग तोडत. काय करायला रे वेदांत?
बाबा सांगा तिला.
तू सांग, तू
पप्पा या बरं इकडे हलवायलो मी आता.
काय हलवितोस?
हॅलो बाबा, हॅलो बाबा, घ्या जरा त्याच्याकडे.
हा
पसर पसर पसर.
हा
थांब दादा थांब, नीट बघ ना जांभळं कुठं. हा हॅलो,
हा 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 हा.
बस बस बस, दुसरीकडे पडायली सगळी. आणि साडी
ला खाली दोन पडले, ती एक आणि तिथे नारळाची पाटी खाली.
हम्म.
नको नको नको.
काय काय तो? अहो, काय झालं ह्याला? हो का, हो का?
काय? उतर रे.
व्हायब्रेट करते माझा.
तेच ती माइंड माइंड म्हणतो नको. हो झालं. खिशात टाक ना जांभळा. अरे
अरे डाग निघत नाही शर्टचे.
रक्तासारखे लागत. उतर.
लागले मला.
उतर उतर उतर, चल.
कसं?
तिकडे टाक कॅच हातात. लय लांबची लागली
धरून बर का वेदांत.
हा.
वेदांत पशी ते अलीकडं कसला घड भारी एक. वेदांत, ते घड बघ कसं छान आहे. ते घडाला हात लाव.
ठीक का?
हा हा.
दिसत नसते रो.
हा, जामून. आहा.
आमच्या या जांभळाच्या झाडाला पहिल्यांदाच जांभळं आलेले आहेत आणि आम्ही जांभळं लागले तेव्हा बघितले तर कुठेतरी असे हिरवे जांभळं दिसायचे, पण आता पिकल्यानंतर भरपूर जांभळं दिसायला लागलेले आहेत. आणि आम्ही अपेक्षाही केली नव्हती की एवढे जांभळं निघतील. आणि हे जांभळं खायला एकदम भारी लागतात, कारण की काही जांभळं कसे तुरट लागतात तर तसे नाही आहेत, हे एकदम छान लागतात आणि असं एकदम मस्त वाटतं हे जांभळं खाल्ल्यानंतर.
व्हिडिओ काढू नको हनुमान जयंती काढू नको.
काय काढलं?
आंबे.
<laughs> आंबे काढले होय. आहा, माझा हिरो जांभूळ. हे का खाली टाकलं तर?
जांभळ खायला ये म्हणलं मग.
मन मन जोक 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 मन मन तिथून तिथूनच मन मोठ्याने एकदा मन ना.
नको नको.
काढले का जांभळ?
हो. काय रे?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.